अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त शेळगी येथील महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानतर्फे पूजा करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक दोन मधील श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान जयलक्ष्मीनगर शेळगी यांच्या वतीनं अयोध्येत पार पडलेल्या श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त पूजा आणि महाप्रसादाचं वाटप स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी नागेश ककमारे, नागनाथ कोप्पा, नितीन मोहिते, ऋषिकेश पारशेट्टी, ओंकार अळसंगे, राजू स्वामी, प्रदीप पारशेट्टी, सिद्धू स्वामी, मंजुनाथ बिराजदार, अजय चारी आणि परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज अयोध्या येथे श्री रामलीला प्रतिष्ठानच्या वतीने नवसमता सोसायटीमध्ये देखील आज रामाच्या श्रीची प्रतिमेची पूजन या सोसायटीतील सर्व युवक मंडळीच्या वतीने आज करण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे रामाचे वडील त्यांच्या मातेला वचन दिला होता, त्या वचनाचं पालन करण्यासाठी श्रीरामाने चौदा वर्ष वनवास त्या ठिकाणी भोगला होता आणि रावणाचं वध या ठिकाणी श्रीरामाने केलेला होता. कारण रावाने रावणाने त्रिलोकवर सत्ता स्वतःची स्थापना केली होती. देवावर सुद्धा त्याचं फार मोठ्या प्रमाणात प्राबल्य वाढलेला होता. परंतु विष्णूचा अवतार घेऊन श्रीरामाने त्या ठिकाणी रामा रावणाचा वध त्या ठिकाणी केलेला आहे. रावणाला अहंकार होता, मीपणा फार त्याला भोगलं, त्यामुळं त्या ठिकाणी विष्णूचा अवतार घेतलेला श्रीरामाच्या वतीने त्या ठिकाणी रावणाचा वध झालेला आहे. आज आपण दिवाळी असेल, ईद असेल, मकर संक्रांत असेल, जे मोठे सण आपण साजरा करतो त्या सणासारखंच आज बावीस जानेवारीला भारत देशामध्ये मोठ्या सणापेक्षा सण आपण या ठिकाणी श्रीरामाच्या बावीस तारखेला जे प्राणप्रतिष्ठान आहे त्यामुळे आपण या ठिकाणी सण साजरा करत आहोत. त्यामुळे तमाम सोलापूरकरांना आणि भारत देशाच्या सर्व नागरिकांना श्रीरामाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय श्रीराम.